जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून धुवाधार पाऊस आहे आणि याच पावसामुळे बीड जिल्ह्यातील सर्व जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे.
तर या ठिकाणी गंगाधरांना काळकुटे पाटील फोन करतायत, बघूया कोणाला फोन करतायत.
आणि मी सध्याला राष्ट्रीय महामार्ग खरवंडी बीड नवगण राजुरीच्या डोंगरीच्या नदीवरती आहे आणि हा पूल पाण्यामुळे वाहून गेला आहे. आणि काही दिवसावरती मनोज जरांगे पाटील यांचा नारायणगडावरती दसरा मेळावा होणार आहे. मात्र जो पूल वाहतुकीसाठी शासनाकडून तयार करण्यात आला होता त्या पुलाचं काम गेल्या जवळपास 8 वर्षापासून प्रलंबित आहे आणि ते काम तात्काळ करण्यात यावं, नसता पर्यायी रस्ता सुरू करण्यात यावा अशी मागणी इथल्या नागरिकांकडून होती. मात्र गेल्या 8 दिवसापासून वाहतुकीसाठी संपूर्ण जे रस्ता आहे ठप्प करण्यात आलेला आहे किंवा वाहतूक बंद आहे. प्रवाशांना जीव मुठीत धरून या ठिकाणी या पाण्यामधनं प्रवास करावा लागत आहे. मात्र जी फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, संपूर्ण वाहतूक जी आहे इथली विस्कळीत झालेली आहे आणि तात्काळ पर्यायी रस्ता काढून देण्यात यावा अशी मागणी होती. नवगण राजुरी हे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर आणि माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचं मूळ गाव आहे. मात्र याच गावात जर अशी परिस्थिती असेल तर मतदारसंघाचं काय, असा देखील आता प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि तात्काळ आम्हाला रस्ता करून देण्यात यावा अशी ग्रामस्थांकडून त्याचबरोबर प्रवाशांकडून मागणी होताना पाहायला मिळते. मात्र हा पूल कधी होईल हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र गेल्या 8 दिवसापासून हा पूल या ठिकाणी बंद आहे वाहतुकीसाठी आणि तो तात्काळ सुरू करण्यात यावा अशी मागणी देखील आता प्रवाशांकडून होताना पाहायला मिळते. नक्कीच पूल कधी सुरू होईल आणि पर्याय रस्ता तिथले स्थानिक आमदार आणि त्याचबरोबर इथले नागरिक कधी करून देतील हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam TV साठी योगेश काशीद, ड्रोन सौजन्य सुशांत काशीद सोबत मी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.